7 मिनिटं कमी.
कोणी आणतो?
गाडीतला कुठं आहे?
या.
हम्म.
माणसांचा
हम्म. गाडी चेंज केल्याशिवाय नाही जाणार.
हाय पिकअपच घेऊन टाकायचं.
हम्म.
रनिंग पण उरात ते पळते पण राप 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 राप.
हा.
ते लोड घेऊन गेला तर ते बाहेर पण म्हणला ते काय ती काय त्यात घेऊन गेली निपाणीला गेली नव्हती मध्ये.
हम्म.
या मित्रांनो, का वातावरण बघा पावसाचं बघा. इकडं तर ढग लय काळं झालंय, पाऊस येण्याची शक्यता आहे. सकाळ धरणं ऊन पडलं होतं कडक, तो का पाऊस पडायला लागला बघा. थोडा थोडा आला बघा, आला बघा. पावसाचं नाव घेऊन पाऊस पडायला लागला. इजा पाऊस पडायला लागला, ये लवकर विजो. मित्रांनो, मोबाईलवर बोलत आलाय की नाही तो का ते विजू? नाही ना अजून. हो का आला बघा. हो का. अरे विजा ये की, पाऊस पडायला लागला, ये ये ये. हो ये बरं. टोपी तर घालाय नाही डोक्याला.
वारती काय सगळं बोंब बोंब.
तिथं आहे जर लांब नाही. विराज डेअरी बस.
हा हा.
काय?
जोरदार ते थांबले रे. घरात बसतो तुझं. तेव्हा तुझं फोनवर फोन या म्हणून. जायचा बलवडीला तसाच.
नाही, ते वातावरण आता कावा पण येते म्हणल्यावर टोपी जायचं नाही.
अरे घरात ना आलो तेव्हा घरात तिकडं काय घरात
वातावरण वातावरण.
हा.
हो का, हिमाल
घराकडे नव्हतं काय?
पाऊस पडायला लागला, पाऊस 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 पडायला लागला, पाऊस.
खाल्लंय, हिमाल खाल्लंय.
इमान हो, राजविलाई. मी इमान नाही, गुटखा बिटका तसलं काय खात नाही. राजविलाई जास्त माझी भारी, तेवढंच मस्त वाटतं.
ड्युटी संपली असं.
दुटी नाही, दुटी कुठली संपते तेव्हा दुटी नाही.
मग
फोन आलं की पळायला लागते का पण.
होय का?
होय. आता पण ही सीझन संपला ना, उन्हाळ्यात लय त्रास, भयानक उन्हाळा त्रास.
हा हा. आता 4-8 महिने निवांत, लय रिक्स नाही.
हो. आता आता नाही, आता कसं गारठ्यात आता सीझन पण हा पण पाणी कोण जीआरच वापरतात.
हा हा.
मातीचा जर कार्यक्रम जर झाला एक दोन जीआर आणतात, मग नाही, मग एवढं काय.
तर ते हा.
पण काम आहे एखादं कोण पण मागवते, त्यांना माहित आहे ना, मोफत आहे म्हणलं मागवणार की माग.
हम्म. चला.
हा.
मला हे 4 रुपये
हो का मित्र, कितीला आहे?
एक रुपये लागतंय.
कितीला आहे?
1 रुपयाला एक.
1 रुपयाला. हो का मित्रांनो, बडीशेपच्या गोळ्या. अरे काय मोकळंच आहे.
फुटलेल्या दिल्या, मोकळ्या दिलेत काय?
त्या ठेव, आत ठेव, त्याच्यातच ठेव. ती झाकणं बिकणं पडले बडीशेप त्याच्यातच भरायचे.
पण मोकळंच आहे की.
ते मोकळ्या दिल्या.
हा, पण सांडलेली आहे ना, मोकळं असू दे.
होय,
सांडलंय.
हो का, हे असं नवीन नवीन कंपनीनं काढलंय हो का.
अजून दोन द्या. हा.
1 रुपयाला एक आहे.
1 रुपये आणि 1 रुपये, 1 रुपया लागतो ना? मामा, मला ही द्या.
त्याला देऊ का?
हा, एक येतोय, दोन द्या मला. दोन द्या.
अजून 1 रुपये. त्याच्याकडे 4 आहेत.
ठीक आहे.
त्याच्याकडे 4 आहेत, 4 आहेत. एक घे की अजून मागून, म्हणजे त्याला 3 होईल, तुला 2. जे की का बनीला का बनीव काय माया नाही बी. असं कुठं असतं का? तिला 1 रुपयाचं आणि तुला 4 रुपयाचं होईल.
तो उघडाच बसलाय. उघडाच आहे.
काय
ते पोरग <laughs> तिकडं.
नको बाबा, ती काय जाऊ नको तिकडं, काय उघड बिघड. हो का, पाऊस कसा पडतोय बघ की. हे कालच रात काल व्हिडिओ केलेलं ती ढगात काय आहे ते सांगितलंच नाही.
बघा.
काय बस की.
पावसात.
पाऊस कुठं लागतोय इथं?
तिकडे काय झालंय?
पावसात माणसं थांबतात.
कुछ तो हुआ है. मित्रांनो, बघा काय झालंय.
नाही, काय झालं, पावसात माणसं थांबलं झाडाखाली.
कुछ तो गडबड आहे.
हे मैपाय गेला, मैप्या गाडी टुक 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 गाडीवरचं झुमक बैला शर्तीचं जाऊ दे.
त्याचं काय? जाऊ दे.
जाऊ दे.
बैलगाडा शर्यत. आता विनोद दादा बैलगाडा शर्यत करणार आहेत.
ना बाबा,
<laughs>
मी राजविलायच्या आहे ना,
हो का? रायडर, रायडर बघा, रायडर.
उडते पण आपटते गाडीवर मग.
आरामात.
रायटरचा काय उपयोग नाही असल्या.
आरामात आहे गाडी.
मित्रांनो, खरं म्हणलं तुम्हाला लाईव्हवर आम्ही आलोय म्हणजे कारण हे आहे, खरं तुम्हाला सांगतो मनापासनं, काल मी जस्ट बाळूमामाचा व्हिडिओ केला, मी अजून इंस्टाला सोडला, आपलं सॉरी इंस्टाला सोडलाय पण यूट्यूबला सोडला नाही.
माझ्याबरोबर एक चमत्कार झाला.
मित्रांनो, खरंच माझ्याबरोबर एक चमत्कार घडला आहे का नाही ती तुम्ही मला जरूर जरूर कमेंटमध्ये सांगा. कारण का मी आहो का असं सहजवारी बाळूमामाचा कुठला रे तो शॉर्ट व्हिडिओ आहे, पण कुठला ते बोललेला आहे असा बघा ढगात मी आहो का असंच केलेला आहे व्हिडिओ, असंच सज असा व्हिडिओ केलेला आहे, बनवलेला आहे मित्रांनो खरं म्हटलं तर.
शर्ट.
आणि त्याच व्हिडिओमध्ये मला काय म्हणजे आज कळलंय की व्ह्यूज एवढ्या त्या व्हिडिओला असं काय आहे त्याच्यामध्ये एवढं व्ह्यूज गेल्या, ते एवढं व्हायरल झाला आहे तो व्हिडिओ.
लगेच सांग.
मित्रांनो, कमीत कमी तुम्हाला सांगतो 5000च्या पुढं इंस्टावर व्ह्यूज गेलेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हे नाही काय तर नाही, सिरियसली मित्रांनो खरं तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये ढगात म्हणजे असं काय आहे सगळं ढग आता तुम्हाला दावतो का, सगळं काळं काळं आहे, निळं आहे, हे हो का निळा कलरचं पण ढग आहे.
काय ते सांगा. लोक आहे, लोक जातात.
आणि ह्याच्याच मध्ये हो का इथं सेंटरला हो का एवढाच गोल आहे, गोल आहे, गोल. तुम्ही व्हिडिओ मी जस्ट सोडणार आहे, तुम्ही बघा. मी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असंच ढगामध्ये हो का गोल आहे, गोल, आणि एवढं डार्क आहे, एवढं डार्क त्याचा निळा कलरचा, निळ्या कलरचं ढगामध्ये बरं का मित्रांनो चमत्कार माझ्यासोबत घडला आहे.
निळ्या कलरचं काहीतरी आहे. UFO आहे का काय आहे ते तुम्हीच सांगितलं.
मी म्हणतोय चमत्कार घडलाय. मी माझ्या भावाला विजूला पण दावलं ते व्हिडिओ, तो पण चाट पडला, घरातली पण चाट पडलेत आमच्या. ती नक्की काय आहे आम्हाला पासून जे कळणं झालंय त्या ढगात काय आहे ते व्हिडिओ मी जस्ट आत्ता सोडणार आहे. तुम्ही हे गेले येले कुठलं काय याड लागलं मित्रांनो, रेल आहे रेल ही.
एलियन आहेत का काय आहे?
तुम्हाला म्हणजे असं फसवणूक वगैरे काहीतरी बोलते काहीतरी असं सोडून तुम्ही देऊ नका. तो व्हिडिओ मध्ये आहे आणि तुम्ही कमेंट करून सांगा नक्की काय आहे. मी पण चॅट पडलोय हो, तुम्हाला कळलं ना जरूर सांगा.
तुम्हाला जर कळलं तर तुम्ही सांगा.
पण ती एवढंच आहे बघा, एवढं म्हणजे एवढं नव लय मोठं आहे, पण ती कॅमेरा दिसताना एवढं दिसतंय मित्रांनो. निळं निळं एकदम डार्क चमकत होतं आहे का नाही, निळा कलर म्हणजे चमकत होतं मित्रांनो.
हा, निळ्या कलर मध्ये.
हिरा कसा चमकतो का ना असं चमकत होतं. पण मला काय कळणं झालंय किंवा विजूला पण काय कळणार नक्की ढगात आहे काय. ती व्हिडिओ आता जस्ट सोडणार आहे मी, तुम्ही ती बघून सांगा मित्रांनो.
तुम्ही सांगा काय आहे ते बघून.
तेवढी म्हणजे बाळूमामाचं मी व्हिडिओ केलं आहे एक, ती खूप छान आहे आणि ती व्हायरल आता इंस्टावर व्हायरल जस्ट ती व्हायरल होत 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 पुढं चाललंय.
किती वाजता टाकणार आहे सांगा.
आता एक अर्ध्या तासान म्हणजे दोन वाजता व्हिडिओ सोडणार आहे. 2 वाजता नको, 5-10 मिनिटात कशाला, अजून त्याला ती ही करून व्यवस्थित द्यायला पाहिजे.
एक 5-10 मिनिटात सोडणार आहे तो व्हिडिओ.
म्हणजे मित्रांनो एक अर्ध्या तासात व्हिडिओ सोडणार आहे, पण तुम्ही नक्की बघा तुम्ही आणि जरूर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. खरंच ही म्हणजे ही खोटं नव्हे, रिअल ही चमत्कार देव म्हणतात की नाही, खरंच आहे. कुठं ना कुठं चमत्कार कुठल्या रूपात दावल सांगू शकत नाही मित्रांनो. तसं माझ्यासोबत घडलेलं आहे आणि हकीकतमध्ये घडलेलं आहे. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये सांगा जरूर, तुम्हाला जर कळलं की नक्की काय आहे तर मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा. तुम्ही बघताय विट्याचा विन्या ही माझा चॅनल आहे यूट्यूबचा. आणि मित्रांनो माझ्या इंस्टाची ID आहे विनोद यादव 1272 माझ्या IDचं नंबर आहे मित्रांनो. बाळूमामाचा फोटो आहे, तुम्ही बघू शकता. खूप व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. 25,000च्या पुढं सुद्धा चाललंय फॉलोअर्स, एवढं फॉलोअर्स वाढलेलं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या इंस्टाची पण ID आणि यूट्यूबची पण. तर जय बाळूमामा सर्व मित्रांनो. आता जस्टच व्हिडिओ सोडायला लागलो, तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या IDला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय बाळूमामा सर्व मित्रा, जय हिंद, जय महाराष्ट्र.